नमस्कार नांदेड उद्देश लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी মহারাষ্ট্র মহারাষ্ট্রুল हम अं। तुम्हारे साथ सरकार हमसे डरती है सरकार हमसे डरती है सरकार होती है सरकार हमसे डरती है राष्ट्रवादी महाराष्ट्रावर आंदोलन आहे हे आंदोलन राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात हे आंदोलन आहे मोदी सरकार जे कोणी असू द्या राष्ट्रवादी असू द्या काँग्रेस असूया असू द्या शिवसेना असू द्या त्याच्यावर सीडीसी कारवाई करत आहे आणि यासाठी प्रत्येक तुम्ही बघितलं मीडिया मीडियाच्या माध्यमातून जे बी मध्ये जे पीमध्ये जे प्रवेश करत आहे त्याला क्लीन चिट दिली जाते आणि त्या सरकारला लाज वाटली पाहिजे जे बी जे मध्ये गेले त्याला क्लीन चिट जे बी जे पी नाही गेले त्याला क्लीन चिट नाही हे लोक बघा पाहत आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये लोक याला जागा दाखलीशिवाय राहणार नाही हे मध्ये आहे हे लोक याला वाटायला की दोन हजार चोवीस मध्ये आम्ही जाती दंगल लावाल आम्ही मस्जिद मंदिर हे करून आम्ही यश प्राप्त होईल असं त्याला वाटायला मात्र त्याला शंभर टक्के यश भेटणार नाही लोकांना जाणीव आहे लोक सांगण्यात आले त्याला मात्र येणारे दोन हजार चोवीस मध्ये लोक त्याची जागा दाखवून देणार आणि आज जिल्ह्या शहर युवक युवती सगळे आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहरामध्ये या ईडीच्या विरोधात रोहितदादा पवारला ईडी केले सगळ्याला सगळ्याला ईडी राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवसेनाचे हे सगळ्या लोकांना ईडी लावाले त्यासाठी आमचं हे आंदोलन होत आताचं जे सरकार आहे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र शासनाचं सरकार हे खरं तर ईडी सरकार आहे फक्त विरोधी पक्षातल्या लोकांना ईडीची कारवाई करायची आणि त्यांना मेटाकोटे सांगून पुन्हा आपल्या पक्षात घ्यायचं असं धोरण विरोधी पक्षाचं आहे आणि त्यामुळं माननीय जयंत पाटील साहेब यांनी सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यातल्या शहर ग्रामीण युवक महिला सर्वांनाच या ठिकाणी आज ईडी विरोधात आंदोलन करण्यासाठी सांगितले आहे त्यासाठीचं एक मोठं निवेदन आम्ही माननीय जिल्हा मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पाठवत आहोत